मोदकचं सारण जर परफेक्ट बनत नसेल किंवा पातळ होत असेल तर त्याची खास रेसिपी ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली आहे, जेणेकरून मोदक बनवताना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी एक कढई गरम करत ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे 2 चमचे तूप. तूप चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे हे खसखस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. खसखस भाजल्यानंतर काढून तुम्ही ड्रायफ्रूट ही भाजून घेऊ शकता. मी इथे ड्रायफ्रूटचा वापर केला नाहीये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यावर ड्रायफ्रूट वापरू शकता. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि एक बाउल खोबरं घेतलेलं आहे. ओला नारळ असतो तर तो खोवून तो ओला नारळ हा एक वाटी किंवा एक बाउल असेल तर त्याप्रमाणे इथे मी एक बाउल घेतलेला आहे. जेवढा पण खोवलेला नारळ घेतलेला असेल किंवा खोबऱ्याचा किस घेतलेला असेल तर त्याच्या अर्धा आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. जर कमी गोड आवडत असेल तर पावच वाटी गूळ यूज करायचा आहे. त्यानंतर इथे व्यवस्थित मिक्स करत राहायचं. जोपर्यंत खोबरं आणि गूळ हे मिक्स होत नाही तोपर्यंतच आपल्याला इथे मिक्स करत राहायचं आहे. जास्त मिक्स केलं तरी तो दगड होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे इथे फक्त गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स होईपर्यंतच मिक्स करत राहायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करत राहायचं आणि सतत ढवळत राहायचं कालथ्याच्या साहाय्याने, कारण ते खाली चिकटून करपण्याची शक्यता असते आणि फक्त पाणी शोषून घेत नाही तेवढंच आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. वेलची पूड घालायची आणि जायफळ थोडंसं किसून घालायचं, याने सुगंध आणि टेस्ट खूप छान येते. हे सारण जेवढं दिसायला छान दिसतंय तेवढंच टेस्टी बनतं आणि मोदक ही व्यवस्थित बनतात. आणि उकड कशी काढायची ती रेसिपी ही टाकलेली आहे, तर नक्की ट्राय करू शकतात.